Constable GD Central Armed Police Force. तर SSC GDच्या जागा निघालेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण SSC GDच्या जागाचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा हे सर्व काही पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इथं पाहू शकता की SSC GDच्या जागासाठी रिक्वायरमेंट काय काय आहे. इथं GN म्हणजे पुरुषांसाठी SC, OBC, STच्या विद्यार्थ्यांसाठी 162.5 सेंटीमीटर उंची हवी आहे. त्याच्यानंतर जे काही OBC किंवा SC general कॅटेगरीचे आहेत त्यांना 170 उंची हवी आहे. त्यांची छाती पाहिजे आहे 80 आणि ST कॅटेगरीची छाती पाहिजे आहे 76. महिलांसाठी उंचीची रिक्वायरमेंट आहे ओपन कॅटेगरीसाठी 157 आणि ST कॅटेगरीसाठी 150 आणि त्याच्यानंतर यांना छातीची रिक्वायरमेंट नाही. त्याच्यानंतर वयाची अट तुम्ही इथं पाहू शकता की 1 जानेवारी 2025 रोजी 18 ते 23 वर्षे ST आणि SC साठी 5 वर्ष सूट आहे आणि OBC साठी 3 वर्ष सूट. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत राहील. त्याच्यानंतर याची फी जी आहे ती 100 रुपये आहे आणि SC ST साठी एक्झाम फी नाही, SC ST आणि महिलांसाठी, ठीक आहे. त्याच्यानंतर ई सर्व्हिसमॅनसाठी फी नाही. त्याच्यानंतर तुम्ही इथं पात्रता जर पाहिजे असेल तर पात्रता आहे 10वी उत्तीर्ण, फक्त 10वी उत्तीर्णावर ह्या फॉर्म भरण्यात येणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया आणि SSC GD कॉन्स्टेबलचा फॉर्म भरूया. तर सर्वप्रथम आपण SSC GDचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला गुगलवर यायचे आहे. गुगलवर आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे ssc.gov.in अशा प्रकारे सर्च करायचं आहे. लॉग इन अशा प्रकारे सर्च केल्यानंतर जर तुम्ही नवीन युजर असताल तर तुम्हाला सर्वप्रथम इथं रजिस्टर नाववर क्लिक करायचं आहे. रजिस्टर नाववर क्लिक करून तुम्हाला इथं सर्वप्रथम तुमची पर्सनल डिटेल्स भरायचे आहे. त्याच्यानंतर पासवर्ड क्रिएशन करायचं आहे. त्याच्यानंतर ॲडिशनल डिटेल्स भरायचं आहे. त्याच्यानंतर डिक्लेरेशन फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं तुमचा जे काय आहे आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं आयडेंटिफिकेशन जे कार्ड आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर ते आयडेंटिफिकेशन कार्डचा इथं तुम्हाला नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तेच आयडेंटिफिकेशन कार्डचा नंबर इथं जे तुमचं इथं तुमचं नाव जे काय आहे 10वीच्या सनदीवर ते नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जर नाव चेंज असेल तर तुम्ही इथे येस करू शकता आणि ती तुम्हाला नोवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं इथं जेंडर टाकायचं आहे. जेंडरमध्ये तुम्ही मेल फिमेल निवडू शकता. त्याच्यानंतर तुमचं जेंडर इथं व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची इथं डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. जे काही तुमची डेट ऑफ बर्थ आहे ती तुम्हाला इथं टाकायची आहे. इथं मी डेट ऑफ बर्थ टाकायची आहे अशा प्रकारे.
डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर ती डेट ऑफ बर्थ इथं तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायची आहे, म्हणजे ती डेट ऑफ बर्थ इथं तुम्हाला खाली टाकायची आहे. इथं तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकताना सर्वप्रथम तुम्हाला इथं वर्ष निवडावे लागेल. जे काही वर्ष आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला निवडायचं आहे तुमचा जे काही महिना आहे ते निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमची डेट निवडायची आहे. अशा प्रकारे तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकू शकता. त्याच्यानंतर तुमचं फादर्स नाव इथं टाकायचं आहे आणि तेच फादर्स नाव इथं तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं मदर्स नाव इथं टाकायचं आहे, तेच मदर्स नाव मला इथं खाली व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं मॅट्रिक्युलेशन टाकायचं आहे की तुमचं बोर्ड कोणतं होतं ते बोर्ड इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तेच बोर्ड इथं तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे, सॉरी इथं चेंज झालं, इथं तुम्हाला तेच बोर्ड इथं व्हेरीफाय करायचं आहे, म्हणजे तेच बोर्ड इथं तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा रोल नंबर टाकायचा आहे 10वीचा. त्याच्यानंतर तुम्हाला तेच रोल नंबर इथं व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं इथं पासिंग इयर टाकायचं आहे. त्याच्यानंतर तेच इयर तुम्हाला इथं व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन टाकायचं आहे, जे काय तुमचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल ते इथं टाकायचं आहे आणि तेच ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन इथं व्हेरीफाय करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली डबल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर ईमेल ID टाकायची आहे. तर हे टाकल्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर पासवर्ड क्रिएशनचा ऑप्शन येईल, ते पासवर्ड तुम्हाला क्रिएशन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲडिशनल डिटेल्स भरा आणि त्याच्यानंतर डिक्लेरेशन फॉर्म करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये आपण रजिस्टर कसे करायचे हे सांगणार नाही, कारण आपलं जे रजिस्ट्रेशन आहे ते आधीच झालेलं आहे. तर तुम्हाला तात्पुरती थोडीफार माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, त्याच्या आधारावर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण लॉग इन करून संपूर्ण माहिती फॉर्म फिलअप करायची पाहणार आहोत. तर इथं डायरेक्ट तुम्ही लॉग इन वर क्लिक करताय आणि त्याच्यानंतर आमचा रजिस्ट्रेशन नंबर इथं पहिलंच अवेलेबल असल्यामुळे मी इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकत आहे, कारण आमचा ओल्ड रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड इथं माझा अवेलेबल होता. पासवर्ड जर तुम्ही विसरला तर तुम्ही इथं फॉरगॉट पासवर्डवर क्लिक करून तुम्ही तुमचा फॉरगॉट पासवर्ड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा कोड टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर काही रजिस्ट्रेशन करताना काही जरी अडचण आली तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. या व्हिडिओमध्ये रजिस्ट्रेशनचे फुल प्रोसेस दाखवली असती, पण आमचं पहिलंच रजिस्ट्रेशन असल्यामुळे मी रजिस्ट्रेशनची फुल प्रोसेस दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे मी डायरेक्ट लॉग इन करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा हे सांगत आहे. ठीक आहे, तर आता मी लॉग इन केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं लाईव्ह ॲप्लिकेशन्समध्ये तुम्हाला इथं अप्लाय नाव इथं अप्लायचा ऑप्शन असेल, ते लाईव्हमध्ये तुम्हाला इथं SSC GD कॉन्स्टेबलची जी काही ऑप्शन्स आहे ती दिसत असेल. इथं लाईव्ह एक्झामिनेशनमध्ये SSC GD constable in Central Armed Police Force SSC rifleman अशा प्रकारे जी पोस्ट आहे इथं अप्लाय पर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
अप्लायवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं जी काही फॉर्म आहे तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन होईल. त्याच्यानंतर इथे जे काही नोट दिलेली आहे ते नोट तुम्हाला इथं वाचून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचे आहे. जे काही रजिस्ट्रेशन करताना तुम्ही इथं माहिती भरली होती ती माहिती अशा प्रकारे तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं हायेस्ट एज्युकेशन टाकायचं आहे. तुमचं जे काही एज्युकेशन हायेस्ट झालेलं आहे ते टाकायचं आहे, जसं की 10वी 12वी ग्रॅज्युएशन. तर आमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर ग्रॅज्युएशन टाकत आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचं जे काही पर्सेंटेज आहे ते टाकायचं आहे. पर्सेंटेज टाकल्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर इथं अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं ॲडिशनल इन्फॉर्मेशन भरायची आहे. इथं तुमचं जर ई सर्व्हिसमॅन म्हणजे तुमचे वडील कुठं आर्मी पोलीसमध्ये असताना तर ते तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. येसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ॲडिशनल इन्फॉर्मेशन भरायला लागेल. तर मी इथं नोवर क्लिक करताय कारण आमची कोणते ई सर्व्हिसमॅन आम्हाला लागू होत नाही. त्याच्यानंतर जर तुम्हाला वय वाढून पाहिजे असेल तर तुम्हाला इथं येस क्लिक करायचं आहे, नाही तर नोवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली do you want to personal availability access job the international इथं तुम्ही येस करू शकता अथवा नो पण करू शकता, हे तुमच्या मर्जीनुसार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे ॲडिशनल इन्फॉर्मेशन 2 अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचे जे काही सेंटर आहे ते निवडायचं आहे, परीक्षा सेंटर. ठीक आहे, एक्झामिनेशन सेंटर जे आहे ते निवडायचं आहे. ते इथं तुम्हाला 3 सेंटर निवडायचे आहेत. तर सर्वप्रथम जे काही जवळील सेंटर आहे ते तुम्हाला अशा प्रकारे स्क्रोल करत जाऊन हुडकायचं आहे. जे काही जवळील सेंटर आहे ते सर्व काही हुडकायचं आहे अशा प्रकारे. पहिलं सेंटर निवडल्यानंतर तुम्हाला इथं दुसरं सेंटर निवडायचं आहे. दुसरं सेंटर बी तुम्ही इथं निवडू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तिसरं सेंटर निवडायचं आहे. तिसरं सेंटर बी तुम्ही इथं जवळील होईल तेवढा जवळील सेंटर निवडायचं आहे, जेणेकरून तुम्हाला इथं परीक्षा देण्यास सोपे जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली मीडियम कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन निवडायचं आहे. इथं एकदा मी सेंटर सर्व काही चेक करून घेतोय, कारण हे पण सेंटर खूपच लांब पडत आहे, त्याच्यामुळे मी चेक करून घेतो एकदाचं.
हां, तर अशा प्रकारे तुम्हाला तिन्ही सेंटर निवडायचे आहेत. ठीक आहे. अशा प्रकारे सेंटर निवडल्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमचं जे मीडियम आहे बेस्ड कॅम्प्युटर एक्झामिनेशन ते निवडायचं आहे. तर इथं मीडियम बेस्ड कॅम्प्युटर एक्झामिनेशन म्हणजे तुम्हाला कोणत्या भाषेत परीक्षा द्यायची आहे ती भाषा इथं निवडायची आहे. तर मी इथं Marathi सिलेक्ट केलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तीच भाषा इथं खाली निवडायची आहे, कारण इथं व्हेरीफाय करणं गरजेचं असतं, म्हणजे तुमचं भाषा एखादी वार चुकू शकते, म्हणून तुम्हाला पुन्हा विचारलं जातं, म्हणून तुम्हाला खाली तीच भाषा डबल टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली विचारलं आहे की are you national cadet NSS NCC certificate holder, म्हणजे तुमच्याकडे जर NCCचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे आणि खाली नंबर टाकून द्यायचा आहे. म्हणजे SSC certificate जे काही आहे ते कोणत्या कॅटेगरीचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं सर्व काही विचारले जाईल. ठीक आहे. इथं आपल्याकडे NCC certificate नाही म्हणतं नोवर क्लिक करताय. त्याच्यानंतर have you participated game sport, म्हणजे तुम्ही जर कोणता खेळ घेतला असाल, म्हणजे खेळामध्ये उत्तीर्ण झाला असताना त्याचं जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे येस करू शकता, अन्यथा नो करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला डोमेसाईल टाकायचं आहे की तुमचं डोमेसाईल कोणता आहे, तर आपला डोमेसाईल महाराष्ट्राचा असणार आहे म्हणून इथं महाराष्ट्रावर क्लिक करताय. त्याच्यानंतर तुमचं डोमेसाईल इथं तुम्हाला म्हणजे रहिवासी जे काय आहे महाराष्ट्र इथं व्हेरीफाय करायचं आहे म्हणून डबल टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे, इथं जे काही डिस्ट्रिक्ट आहे ते डिस्ट्रिक्ट इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तेच डिस्ट्रिक्ट इथं तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे, म्हणजे इथं तुम्हाला डबल तेच डिस्ट्रिक्ट इथं खाली टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं डोमेसाईल इथं have you married state organic इथं नोवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली पण नोवरच क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली नोवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही माहिती काढू पण येस किंवा नो करू शकता, बिलॉंग अटॅच्ड डिस्ट्रिक्ट असल्यानंतर. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला यासाठी तुम्हाला इथं पोस्ट डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. पोस्ट डिटेल्सवर आपण इथं पाहू शकता ABCD अशा प्रकारे पोस्ट कोड दिलेले आहेत. तर इथं पाहू शकता की आपल्याला कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे. ही पोस्ट आपल्याला सर्वप्रथम कन्फर्म करून घ्यायचे आहेत. इथं बघता Central International Territorial Security Force, Central Reserve Police Force अशा प्रकारे इथं आसाम फोर्स पोस्ट दिलेले आहेत. तर यापैकी आपल्याला इथं BSF, CISF जे काही पोस्ट आहेत त्याबद्दल इथं तुम्हाला माहिती द्यायची आहे. ठीक आहे.
इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं ABCD अशा प्रकारे टाकायचं आहे. ठीक आहे, जसं की आपल्याला जर BSF व्हायचं असेल तर इथं ए सर्वप्रथम टाकायचं आहे. त्याच्यानंतर सेंट्रलचं व्हायचं असेल म्हणजे CISF व्हायचं असेल तर बी टाकायचं आहे. त्याच्यानंतर CRPF व्हायचं असेल म्हणजे सेंट्रल रिझर्वेशन पोलीस असेल तर सी टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. तर मी इथे टाकत आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे जे पोस्टची लिस्ट दिली आहे आणि त्याचे जे पोस्ट कोड आहे त्याच्यानुसार तुम्हाला इथं हे जे पोस्ट कोड इथं टाकायचे आहेत आणि तेच पोस्ट कोड इथं खाली तुम्हाला व्हेरीफायवर टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता की please select you have migrated from state, organic state or domicile. तर मी नोवर क्लिक करत आहे. तर हे जे आहे ते स्थलांतरासाठी आहे. जर तुम्ही तुमचा राज्य सोडून दुसऱ्या राज्यामध्ये स्थलांतर केला असेल तर तुम्हाला इथे यस करायचे आहे आणि आता नोवर क्लिक करा. अशा प्रकारे सर्वप्रथम सर्व काही फिल केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर सक्सेसचा ऑप्शन येईल. त्याच्यानंतर ओकेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जे काही फोटो आहे तो कॅप्चर करायचा आहे. अशा प्रकारे कॅप्चर करायचा आहे तो फोटो आणि तुम्हाला इथं खाली तुमचे सिग्नेचर इथं अपलोड करायचे आहे. सिग्नेचर अपलोड करताना तुम्हाला इथं सिग्नेचरची जी साईज आहे ती साईज 10 KB ते 20 KBच्या आत असली पाहिजे आणि ते JPGच्या फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे. त्याची जी काही विड्थ आहे ती 6.0 सेंटीमीटर असली पाहिजे आणि हाईट जी आहे ते 2.0 सेंटीमीटर असली पाहिजे. अशा प्रकारे असल्यानंतरच ती जी इमेज आहे ती इथं अपलोड होईल, अन्यथा होणार नाही. साईज याची रिसेट करण्यासाठी तुम्हाला इथं एक ट्रिक सांगतो, त्यानुसार तुम्ही साईज इथं वापरू शकता. त्याच्यासाठी मी इथं सर्वप्रथम माझ्या फॉर्मवर येऊन SSCचे जे काही साईज आहे ते पाहत आहे. ठीक आहे, तर इथं आपण पाहू शकता इथं राईट क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं राईट क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पेंट या ऑप्शनवर यायचे आहे. ठीक आहे, एडिट करायचं आहे, ओपन विथमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पेंट या ऑप्शनवर यायचं आहे. अशा प्रकारे तुमची जी इमेज आहे ती पेंटमध्ये ओपन होईल. त्याच्यानंतर मी इथं स्मॉल करून घेतो याला. त्याच्यानंतर तुम्ही इथं रिसाईजवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
इथं सिलेक्टवर क्लिक करून तुम्हाला इथं साईज जे आहे ते ॲक्युरेटली क्रॉप करून घ्यायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला क्रॉप करायचे आहे. अशा प्रकारे तुमची जी सिग्नेचर आहे ती क्रॉप होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला कंट्रोल एस करायचं आहे. कंट्रोल एस केल्यानंतर तुम्हाला इथं खाली या इमेजची साईज दिसत असेल, मी तुम्हाला झूम करून दाखवतो इथं साईज. ठीक आहे, आपल्याला ही साईज आता कमी करायची आहे. कमी करण्यासाठी काय करायचं आहे, इथं रिसाईजवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पिक्सल्सवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं एक आकडा टाकायचा आहे कोणता बी, म्हणजे जसे की मी इथं 500 टाकतो. त्याच्यानंतर तुम्ही इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हे खूपच कमी झालं, त्याच्यामुळे मी कंट्रोल झेड करून वापस बी आणू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पिक्सलमध्ये मी इथं 50 टाकतो आणि त्याच्यानंतर ओकेमध्ये क्लिक करतो पर्सेंटेजमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर कंट्रोल एस दाबतो. तर इथं आपण पाहू शकता की जी साईज आता 36 झालेली आहे अशा प्रकारे. तर आपला 10 ते 20 केबीच्या आत पाहिजे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर डबल रिसाईजवर क्लिक करून इथं 100च्या जागी मी डबल 50 क्लिक करत आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करत आहे. त्याच्यानंतर कंट्रोल एस दाबायचा आहे. कंट्रोल एस दाबल्यानंतर आपण इथं पाहू शकता की जी साईज आहे ती 14 KB झालेली आहे. त्याच्यानंतर इथं आपण याला क्लोज करून टाकू. त्याच्यानंतर आता ही इमेज जी आहे ती परफेक्ट आपल्याला अपलोड करण्यासाठी चालत आहे. अशा प्रकारे आपली जी इमेज आहे इथं म्हणजे सिग्नेचर जे आहे ते अपलोड झाली आहे. जर तुम्हाला इथं फोटो कॅम्प्युटरद्वारे काढता येत नसेल तर तुमच्या मोबाईलमध्ये SSCचा जे ॲप्लिकेशन आहे ते ओपन करायचे आहे आणि तिथं ॲप्लिकेशन लॉग इन करायचे आहे आणि तिथं तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल, त्यानुसार तिथून तुम्हाला मोबाईलद्वारे फोटो तुमची अपलोड करायचे आहे. मोबाईलद्वारे तुम्ही फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथं रिफ्रेश करायचं आहे. रिफ्रेश केल्यानंतर अशा प्रकारे तुमची फोटो इथं येऊन जाईल. मोबाईलद्वारे फोटो अपलोड करण्यासाठी हे QR code scan करायचा आहे. स्कॅन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ॲप येऊन जाईल. ॲप आल्यानंतर ते त्या ॲपमध्ये तुम्हाला लॉग इन करून तुमच्या जे काही फॉर्ममध्ये जाऊन तुम्हाला फोटो काढायचे आहे. अशा प्रकारे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. इथं सिग्नेचर मी पुन्हा अपलोड करतो कारण मी आधी सांगितलं होतं, त्याच्यामुळे इथं सिग्नेचर अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला सिग्नेचर अपलोड करताना थोड्याफार अडचणी येऊ शकतात, पण तुम्ही थोड्या सिग्नेचरला थोड्या लांब साईजमध्ये क्रॉप करून 10 ते 20 केबीच्या आतमध्ये क्रॉप जर केलं तर तुमची सिग्नेचर इझिली अपलोड होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचे आहे.
खाली आल्यानंतर तुम्हाला हे सर्व काही फॉर्म जे आहे एकदाच चेक करून घ्यायचं आहे. आपले सेंटर व कोणती माहिती अधुरी राहिली आहे का, सर्व काही चेक झाल्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक नंतर I ॲग्रीवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं हा जो काही कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड इथं टाकायचा आहे. कॅप्चा कोड जशाच तसा इथं टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर इथं तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमची जी फाईल आहे अशा प्रकारे अपलोड झालेली आहे, म्हणजे तुमचा फॉर्म जे भरण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं प्रिंट ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमची जी प्रिंट ॲप्लिकेशन फाईल तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं प्रिंटवर क्लिक करायचं आहे आणि तुमची जी फाईल आहे मोबाईलवर अथवा तुमच्या लॅपटॉपमध्ये, PCमध्ये तुम्हाला सेव्ह करून ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC GDचा फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.